नुसता अस्सल माल आणला युगेंद्र दादाने.
कॅमेरवाले.
कुस्ती पहा, पापण्या मिटू नका, नाहीतर आनंदाला वंचित राहा. पैलवान चालू वर्षी जच्चा पट्टी मागील वर्षी 2024 ला पैलवान माऊली कोकाट्यानं देशातली मोठमोठी आव्हानं स्वीकारलेली आहेत. उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्यावेळा 2025 ला सोनिया सोनटक्के आणि सतपाल सोनटक्के ही भावाभावाची जोडी, शुभम चव्हाण आणि रविराज चव्हाण ही भावाभावाची जोडी, असे भावांड त्रिमूर्ती केसरी बापू कोकाटे यांचा पुतण्या कृष्णा कोकाटे यांचा पुतण्या ओम कोकाटे आणि माऊली कोकाटे. माऊली ही उपाधी आईला असते. पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी मिळाली ज्ञानेश्वर माऊलीला या महाराष्ट्रामध्ये. इसवी सन 1264 वार होता गुरुवार, वेळ होती 2:45 आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. साधू संतांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, पवार साहेबांचा महाराष्ट्र, गौरवशाली महाराष्ट्रामध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये या भारत देशाचे लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्र की दासी है, नीयत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. असं काम पवार साहेबांच्या माध्यमातून या बारामतीचं गोकुळ तयार केलेलं आहे. बारामती एक ब्रँड आहे, पुणे जिल्हा एक ब्रँड आहे, महाराष्ट्र ब्रँड बनवलेला आहे. महाराष्ट्राला नंबर 1 ठेवण्याचं काम औद्योगिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, कला क्रीडा क्षेत्र, विविध क्षेत्राला भारतात महाराष्ट्राला अग्रेसर करण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून. कुठले क्षेत्र नाही त्या क्षेत्राची माहिती नाही असे पवार साहेब. पैलवान शिवराज राक्षी चला, शिंदे कुमार चला. प्रॅक्टिस न माणूस परिपूर्ण होतो ढोले साहेब. कष्ट करावं लागतंय त्यासाठी. यमाजीच्या धारे जावं लागते, घामाचे पाठ व्हावे लागतात. उगीच प्रसिद्धी मिळत नाही. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण मिळत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. माऊली कोकाटेला कष्ट करताना थांब म्हणावं लागतंय. आशिष हुड्डाचा कब्जा घेतलेला आहे. आशिष हुड्डा खाली गेलाय म्हणजे सर्व संपलं असं होत नाही. दाखवतो एक आणि करतो एक, असा धोकेबाज पैलवान आहे. आणि कुस्त्या या महाराष्ट्रातल्या सर्च करून बघा, देशातल्या पहा. हे कौतुक आणि कसब सन्मान्य पवार साहेबांचं, युगेंद्र दादांचा, श्रीनिवास बापूंचा.
या महाटाच्या गम ये तो चलता रहता है, इसी का नाम जिंदगी बोलता है. त्या गरीबासाठी टाळ्या करावं सर्वांनी. पैलवान रविराजला मल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर तर्फे 500 रुपये. उद्याच्या कालखंडात फार मोठा पराक्रम बघायला मिळेल. पैलवान शिवराज राक्षे welcome, Shendi Kumar welcome, चलो अंदर. पैलवान सिकंदर शेख चलो, भोला ठाकूर चलो. माऊली कोकाटे मानेतील कस काढायला गेला.
विशाल.
शेख, भोला ठाकूर, शिवराज राक्षे आणि शेंडी कुमार.
ज्यांनी या ठिकाणी मंडप व्यवस्था केली असे माया मच्छिंद्र मंडप अँड लाईट साऊंड सिस्टीम नागेबंधू आपलं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
पैलवान शिवराज राक्षे चला, शेंडी कुमार चलो. उत्तम दादा फडतरे पंच राहतील. ओ ओ ओ.